यंदाचे बरेच स्पर्धक कुठून आले आणि ते काय करतात हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. तर आपण आज सर्व स्पर्धकांची थोडक्यात माहिती आणि त्यांचे इंस्टाग्रामवर किती फॉलोअर्स आहेत हे जाणून घेऊया. 1. deepali सय्यद, महाराष्ट्राची अप्सरा आणि डॅशिंग अभिनेत्री. मुंबईच्या deepali जी आता समाजकारणातही सक्रिय आहेत. इंस्टाग्रामवर त्यांचे 7.9 लाख फॉलोअर्स आहेत. 2. sagar कारंडे, चला हवा येऊ द्यामधून घरोघरी पोहोचलेला मुंबईचा लाडका विनोदवीर. फॉलोअर्स 1.1 लाख. 3. सचिन कुमावत, खानदेशचा सुपुत्र. धुळ्याच्या शिरपूरचा हा गायक खानदेश किंग म्हणून प्रसिद्ध आहे. फॉलोअर्स 5.9 लाख. 4. सोनाली राऊत, हिंदी बिग बॉस गाजवल्यानंतर आता मराठीत आग लावायला ही मुंबईची ग्लॅमरस अभिनेत्री आली आहे. फॉलोअर्स 3.9 मिलियन. 5. करण सोनावणे, फोकस्ड इंडियन. ठाण्याचा आपला लाडका डिजिटल क्रिएटर. आपल्या कॉमेडी व्हिडिओने याने 1.5 मिलियन फॉलोअर्सचा टप्पा ओलांडला आहे. 6. prabhu शेळके, Chhota don. जालन्याच्या वलखेडचा हा छोटा पॅकेट. सोशल मीडियावर याचे 2.3 मिलियन फॉलोअर्स असून तो घराचा एंटरटेनमेंट डोस ठरणार आहे. 7. rakesh बापट, पुण्याचा चॉकलेट बॉय आणि हिंदी मराठी चित्रपटांतील मोठा चेहरा. फॉलोअर्स 1.2 मिलियन. 8. Vishal कोटियन, मुंबईचा हा अभिनेता वीर हनुमान म्हणून प्रसिद्ध आहे. फॉलोअर्स 1.6 मिलियन. 9. राधा पाटील, मुंबईकर राधा म्हणून ओळखली जाणारी प्रसिद्ध लावणी नृत्यांगना. फॉलोअर्स 7.5 लाख. 10. प्राजक्ता शुक्रे, इंडियन आयडल फेम सुप्रसिद्ध गायिका. फॉलोअर्स 2 लाख. 11. tanvi कोलते, रत्नागिरीची कोकण कन्या आणि लक्ष्मी निवास फेम अभिनेत्री. फॉलोअर्स 74,000. 12. आयुष संजीव, मुंबईचा तरुण अभिनेता आणि डॅन्सर. फॉलोअर्स 65,000. 13. ruchita Jamdar, social media influencer आणि मॉडेल. फॉलोअर्स 38,000 प्लस. 14. anushree माने, यूट्यूब मालिकांमधील प्रसिद्ध चेहरा आणि डिजिटल क्रिएटर. फॉलोअर्स 16 लाख. 15. roshan भजनकर, नागपूरचा फिटनेस आयकॉन आणि प्रोफेशनल बॉडी बिल्डर. फॉलोअर्स 7.25 लाख. 16. Divya सुनील शिंदे, मुंबईच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील आक्रमक चेहरा, जुन्नरची वाघीण. फॉलोअर्स 9.6 लाख. 17. omkar Raut, celebrity hair stylist आणि मॉडेल. फॉलोअर्स 41,000. तर हे होते बिग बॉस मराठी सीझन 6चे 17 खेळाडू. यापैकी तुमचा फेवरेट स्पर्धक कोण आहे? कुणाला तुम्ही ट्रॉफी जिंकताना पाहा इच्छिता? कमेंटमध्ये त्याचं नाव नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या रंजक गोष्टी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत पाहत रहा बिग बॉस.